असलोद गावात दारू बंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान. आडवी बाटली व उभी बाटलीच्या मतदानासाठी महिलांनी केली गर्दी. नंदुरबार जिल्ह्यात दारूबंदीसाठी ठरले पहिले गाव. शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. दरम्यान या पाठपुराव्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान आज सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या मतदान प्रक्रियेला सकाळपासून महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. नंदुरबार जिल्ह्यात दारूबंदीसाठी मतदान घेणारे पहिले गाव असलोद असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणे खूप उत्सुकतेचे होते. संध्याकाळी मतदान संपेपर्यंत एकूण मतदान 1260 महिलांपैकी 677 महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असता त्यात आडवी बाटली म्हणजे गावात दारू बंदीच्या बाजूने 612 महिलांनी मतदान केले असता यात महिलांच्या संघर्षाला यश मिळाले असून गावात एकच जल्लोष करून महिलांच्या या विजयाला पुरुषांनी देखील स्वागत केले. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे तसेच महसूल विभागाचे सर्व कर्मचारी, पोलीस निरीक्षक राजन मोरे सह पोलीस कर्मचारी तळ ठोकून होते. तसेच दारूबंदीचे अधिकारी सह पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते. SM मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
आज दिनांक 8/12/2024 रोजी शहादा तालुक्यातील मौजे असलोद या गावी आपण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेत 3 मतदान केंद्र तयार केले होते. एकूण 1216 महिला मतदार असलेल्या या मतदान केंद्रांमध्ये आपण दारूबंदीसाठी निवडणूक घेतली. सकाळी साधारणतः 8 वाजेपासून आपलं मतदान प्रक्रिया सुरू झाली, तर 5 वाजेला मतदान प्रक्रिया आपली संपली. एकूण 677 महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. संध्याकाळी 6 वाजेनंतर याच ठिकाणी आम्ही मतमोजणी करणार आहोत. तर निवडणूक प्रक्रियेसाठी या ठिकाणी आपल्या शहादा तालुक्याचे पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब, आपल्या राज्य उत्पादन शुल्कचे पोलीस निरीक्षक साहेब, तहसीलदार मी स्वतः, माझे नायब तहसीलदार, इतर माझे सर्व सहकारी कर्मचारी, पंचायत समितीचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज दिवसभरात सर्व निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी शांततेत पार पडली.
मी असलोद गावाची सरपंच आहे. आमच्या गावात खूपच नुकसान होते. आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय, गावाचं खूपच नुकसान झाले. दारूमुळं मरताय. गावातचे लोक, तरुण तरुण बाया विधवा होत आहे गावातल्या.
मी राजू वानखेडे, BSP फाउंडेशनचे अध्यक्ष, मौजे असलोद गाव. आज आमच्या असलोद गावात दारू बंदीसाठी निवडणूक प्रक्रिया राबवली आहे आणि BSP फाउंडेशनने जे आश्वासन दिलं होतं दारूबंदीसाठी, ते आज पूर्ण करण्यासाठी, म्हणजे आजचे जे निवडणूक आहेत, आजचं जे वोटिंग झालेलं आहे 777, या वोटिंगमध्ये एकंदरीत असं दिसतंय की या निवडणुकीमध्ये आपलं 100% विजयी होणार, यात काही शंका नाही आहे. आणि जे अवैध संदर्भात जे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत त्यांच्यावरती पण कारवाई होणार आहे.